नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि याचा मी व्हिडिओ कटिंग पुढं दाखवतेच, तर तुम्ही नक्कीच बघा. अगोदर मी तुम्हाला रिझल्ट दाखवते का कशा पद्धतीने हा तीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज आला आहे. तर याला असे काट आलेले, तर आपण ते व्यवस्थित घेतलेत. तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, त्याला लटकन बसवलेत. हे बघा, लटकन बसवलेत. आणि ह्या पाठीला बघा, जे ब्लाऊज पिसावरच हा पूर्ण वर्क होतं. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. कटिंग याची मी पूर्ण दाखवली, सविस्तर माहिती आहे, कुठेही कमी जास्त काहीच नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो, मोंढ्यामध्ये कमी जास्त होतो, उंचीमध्ये प्रॉब्लेम, बऱ्याचशे काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम तर सगळे प्रॉब्लेम त्याचे सुटणार. हा व्हिडिओ पूर्णच पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर माझे काम वेगवेगळे असते, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणार हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर कंटिन्यू करा. नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूयात ब्लाऊजवरून मापं कशी काढायची आणि कशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचा. तर एकाच व्यक्तीचे दोन ब्लाऊज आहे प्रिन्सेसमध्ये. तर अगोदर आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊ. खूप सविस्तर माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, न थांबवता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. थोडासा व्हिडिओ मोठा होतो ज्यावेळेस आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी दाखवतो. आता जर मला मापच घ्यायची असती तर व्हिडिओ छोटा पण झाला असता, पण मी तुम्हाला मापं घेऊन दाखवते. हा मी शिवलेला ब्लाऊज नाही आहे, कस्टमरचा बाहेरून आलेला ब्लाऊज आहे. तर इथं बघा, त्यांच्याकडून चुकल्याच्या नंतर ज्या वेळेस मोंढ्यामध्ये जास्त होतं त्यावेळेस शोल्डर उतरतं, तर त्यांनी काय केलं, आतमधून याला शिलाई मारली. तर अशी चूक कधी करायची नाही. तर शोल्डर हे छातीनुसार घेतलं जातं. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया उंची. तर उंची आहे साडेबारा इंच. तर कस्टमरने याच्यामध्ये शिवून उंची तेराची सांगितली, तर आपण चौदा इंच घेऊ. असा बदल आपल्याला करता येतो, बरोबर. समजा जसं तुम्हाला ब्लाऊजवरच पूर्ण माप घ्यायचं आहे, तर हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे. समजा हे साडेबारा भरलं तर याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे. अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं. एक इंच आपलं त्याच्यामध्ये बरोबर ॲडजस्ट होऊन जातं. आता आपण तेरा इंच शिवून लागते, तर आपण इथं चौदा इंचाची उंची घेणार आहोत. कुठलाही ब्लाऊज असू द्या, अशा पद्धतीनेच आपल्याला मापं काढायची. तर आता कंबर बघू आपण किती आहे. आता आपल्याला ही पट्टी सोडून द्यायची, बरोबर. ह्या पट्टीपासून आपल्याला कमरेचं माप इथपर्यंत घ्यायचं म्हणजे पंचवीस आहे. पंचवीसचा आपल्याला करायचा आहे चौथा भाग.
पंचवीसचा चौथा भाग येतो बरोबर सव्वा सहा इंच. तर सव्वा सहा इंचामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. अडीच इंच मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला बघा समजा एक इंच आपला टकसाठी जाते आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन राहून जाते. तर आता आपण बघणार आहोत छाती किती आहे. तर छाती आपल्याला मोजताना ह्या बाजूने जरी मोजायची वेळ आली तर ही पट्टी आपल्याला अजिबात घ्यायची नाही. तर आपण मोजताना काय करायचं, जी हुकाची पट्टी आहे त्यानुसार आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानुसार आपल्याला छातीचा भाग कळतो. बघा थोडंसं ताण द्यायचं आहे आपल्याला. साडेसात इंच बसतंय. तर साडेसातचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, सॉरी साडेसात आपल्याला माप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचं आहे. आता साडेसातने आपण जर चौथा भाग केला तर आपलं किती बसतं माप आपण बघूया. तीस छातीचा हा ब्लाऊज होतोय जवळजवळ. तर आता आपण तीस छातीला शोल्डर घ्यायचंय पाच इंच. तीस छातीला शोल्डर आपण पाच इंच घेतले आणि सव्वा दोन आपण गळा टाकला याच्यामध्ये. दोन इंच जरी घेतला तरी पण परफेक्ट असं येऊन जातं. हा आपला पाठीमागचा भाग झाला. आता गळा मोजताना काय करायचंय, गळा मोजताना आपण जिथपासून जिथपासून आपल्याला शोल्डर येतं तिथपासून आपल्याला धरायचं आहे आणि जवळजवळ नऊ इंचाचा आपला गळा आहे. तर आपण गळा घेऊया खाली नऊ इंच. आता साडेनऊ घेऊ कारण आपल्याला अर्धा इंच शोल्डरमध्ये मुडपण्यात जातं, शोल्डर आपलं मुडपण्यात जातं. तर आता आपण एक लाईन आखून घेऊ. तर हर एक ब्लाऊजचं माप अशा पद्धतीनेच काढलं जातं. आता वरती आपण सव्वा दोन घेतलंय तर खाली आपण तीन इंच घेऊया गळा, थोडासा गोल गळा आणि व्यवस्थित येऊन जाईल. त्याला आपल्याला गोल आकार द्यायचा आहे कारण कस्टमरचा गळा गोलच आहे. आता मोंड्यासाठी आपण पाच इंच घ्यायचं आहे, पाच घ्या किंवा सव्वा पाच घ्या, आपण पाच इंच घेऊ किंवा पाचच घ्या, जास्त घेऊ नका, पावणे पाच पण घेऊ नका. पाचवर परफेक्ट असा ब्लाऊज बसन कारण हा तीस छातीचाच आहे.
आता आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. पुन्हा एकदा ज्यावेळेस आपण मोंढा घेतो तर ही लाईन आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायची आणि साडेसातवर आपला हा पॉईंट आला, त्याच्यामध्ये दोन इंच आपण लुजिंगसाठी ॲड केलं तर ही लाईन आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. आता ही लाईन आणि ही लाईन दोन्ही आपण एक करून घेऊ. आता दीड इंच आपल्याला कंपल्सरी पाठीमागच्या मोंढ्यासाठी आणि एक इंच कंपल्सरी आपल्याला समोरचा मोंढा. तर थोडंसं आपल्याला खालच्या बाजूने नॉर्मल खाली उतरायचं आहे आणि आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. याने काय होतं, इथं चून वगैरे काही पडत नाही आणि फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित येतो. खूप सविस्तर माहिती, कुठेही जास्त व्हिडिओ पळवलेला नाही आहे. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा भाग कट करून. आता आपण गळा नंतर कट करू ज्यावेळेस आपण फ्रंट बाजू काढू. तर फ्रंट बाजू पण एकदम सिंपल आहे, काहीच अवघड नाही. जसं तुम्ही व्हिडिओ बघता तेवढं तुम्हाला कटिंग जमन. काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे त्यानुसार पण व्हिडिओ बनवला जाईल. आता ओपन बाजू मी माझ्याकडून केली, बंद बाजू समोरच्या बाजूने केली. तर आता जे काट आहेत अस्तरला तेवढं मी हुकलूक पट्टीसाठी सोडून देते आणि तेवढी मी लाईन आखून घेते. आता जो आपला पाठीमागचा भाग आहे तो बरोबर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्याला जो समोरचा मोंढा आहे ते आपल्याला आखायला व्यवस्थित पडेल. कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही, व्हिडिओ पूर्ण बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केली तर कुठेही ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. आता हा माझा एक इंचाचा समोरचा मोंढा होता, तर मी त्याला डार्कमध्ये थोडंसं आखून घेणार. आणि हा बघा गळा आलाय, तर गळा आपण समोरचा गळा घेऊया सव्वा सहा इंचाचा, साडेसहाचा जरी घेतला तरी चालेल. आता वरती सव्वा दोन आहे तर खाली खाली थोडंसं ब्रॉड जरी घेतलं तरी चालेल, पावणे तीन येते, म्हणजे गळा हा गोल येऊन जातो आणि गोल गळा आल्याच्या नंतर ब्लाऊज हा छानच दिसतो.
आता आपण काय करायचं आहे, आता आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज आहे हा. सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत टक्स पॉईंट. टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडेनऊ ते दहा इंचावर घ्या. उंचीनुसार उंचीनुसार पण टक्स पॉईंट काढला जातो. किंवा आता हा ब्लाऊज पूर्ण चुकलेला आहे त्याच्यामुळं लक्षात पण नाही येणार याचा टक्स पॉईंट, तरी पण आपण चेक करू. टक्स पॉईंट जवळजवळ इथं नऊ इंचाचा आला आहे. आपण साडेनऊ इंच घेऊ, कारण अर्धा इंच अर्धा इंच वरती शोल्डरमध्ये शिवण्यात जात आहे. तीन इंच आपण अशी आडवी तीन इंच आपण इथपासून एवढं घ्यायचं आहे आणि ह्या लाईनला आपल्याला जॉईन करायचं आहे, जो आपला टक्स पॉईंट आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तेच छातीचाच ब्लाऊज आहे तर आपल्याला जास्त पफ द्यायचा नाही, तर आपण दीड इंचच बाहेर काढू. ह्या लाईनपासून दीड इंच बाहेर काढले तर दीड इंच आपण ह्या लाईनपासून इकडे घेऊया. आता आपण काय करायचं आहे, आता ही झाली आपली चौदा इंचाची उंची, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त द्यायचं आहे कंपल्सरी. ब्लाऊज तुमचा प्रिन्सेसमध्ये अशा पद्धतीने जर कट केला तर कंपल्सरी आपल्याला एक इंच जास्त द्यायचं आहे. तर आपण ही लाईन याला जॉईन करू, ही याला जॉईन करू आणि ही याला जॉईन करू. आता तुम्हाला जर प्रिन्सेसचा आकार देता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने जरी आखून घेतलं तरी चालते. हा पण प्रिन्सेस ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसून जातो. आणि आपल्याला मोंढ्यामध्ये अर्धा इंचापेक्षा कमी जरी काढलं तरी चालते बाहेरून. तर आपण हा आकार आता लगेच आपल्याला प्रिन्सेसचा देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आता आपल्याला खालच्या लाईनपासून वरच्या लाईनपर्यंत यायचं आहे. आता ही जरी लाईन खाली असली तरी काही अडचण नाही, कारण ती कटिंगमध्येच जाते. आता हा आपला गॅपमध्ये सुटला आहे, फक्त आपण ह्या लाईनपासून इकडे घेतले, ह्या लाईनपासून इकडे घेतले. अशा पद्धतीने हा फ्रंट भाग पण आपला पूर्ण आखून झालाय. आता आपण याचे करूयात कटिंग. कमी वेळामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये आणि आपण खूप म्हणजे जास्त काहीच व्हिडिओ पळवत नाही, समजून अशा पद्धतीने मी व्हिडिओ तुम्हाला पाठवते, अपलोड करते. तर तुम्ही हर एक ब्लाऊजची कटिंग बघा, जर काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट करा. तुमच्या समस्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल, कारण भरपूर सारी गर्दी असताना वेळ द्यावा लागतोय. कमेंट करा, ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता त्यावेळेस थोडंसं बरं वाटतं, कारण कमेंट केल्याच्या नंतर बरंच वाटतं. तर कमेंट करत चला.
आता बघा, हा झाला आहे आपला ब्लाऊज कटिंग. हा झाला आपला तीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग. तर आता याच्यामध्ये आपल्याला बाही कशी कटिंग करायची मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पूर्णच दाखवते का बाही कशी कटिंग करायची, म्हणजे आपल्याला घडी कितीची घेतली पाहिजे. तर बऱ्याच जणांना अडचण येते बाही कटिंग करायची. हा झाला पाठीचा भाग पूर्ण कट. तर आपण मोजून घेऊया मोंड्याचा आकार किती बसतो. सात इंच बसतो. तर आठ इंचाची घडी आली तरी पण चालते किंवा साडेआठ इंचाची घडी आली तरी पण चालेल. आता सगळ्यात अगोदर आपण खालची लाईन खालची बाजू एकसारखी करून घेऊ, म्हणजे मागं पुढं व्हायला नको. आता आपल्याला बाही बघायची. बाही लांबी किती आहे? बाही आहे पाच इंच. रुंदी आतमधून जरी मोजले तरी चालते. जवळजवळ शक्यतो अशा पद्धतीने बघू, पाच इंच आहे. दंडघेर आहे पाच इंच. त्याच्यामध्ये आपण दीड किंवा दोन इंच मिक्स करू, दीड इंच मिक्स करू. बाही लांबी आहे पाच इंच, तर आपण सहा इंच घेऊ, कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती जातं. आता आपली घडी कितीची, सात इंच आपला मोंढा बसला होता बरोबर, जे आपण पाठीच्या भागावरून काढलं सात इंच, तर आपल्याला एक इंच पाहिजे नव्हता जास्त, तर आठ इंचाचा आपला हा भाग झाला, म्हणजे चार फोल्डमध्ये आहे. आता आपण तीन इंच खाली उतरूया, याला आपण आकार देऊन घेऊ, म्हणजे हा भाग किती आला सात इंचाचा, बरोबर इथे आपल्याला पॉइंट आला. अशा पद्धतीची ही आपली बाही आखून झाली. आपण हे अगोदर जो सरळ कपड्यासाठी लाईन आखली होती ती कट करू. लगेच मी तुम्हाला मेन फॅब्रिकवर पण कशी कटिंग करायची तेही दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल का कशा पद्धतीने ब्लाऊज सिंपल पद्धतीने कट करावा लागतो. आणि बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो अंगावरून ब्लाऊज कसा कट करायचा किंवा हा याच्यातला ब्लाऊज पीस आहे, हे बघा, आणि हे बाहीला डिझाईन आली पूर्ण. तर काय करायचं आहे, ज्या वेळेला असे जर ब्लाऊज पीस आले तर खूप काळजीपूर्वक शिवावं लागतात, कारण याच्यामध्ये कमी जास्त काही व्हायला नको आहे आणि मागं पुढं मागं पुढं पण व्हायला नको. तर अशा पद्धतीने आपण एकावर एक अगोदर बाही कटिंग करू. तर हे पण सविस्तर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का जे नवीन आहेत त्यांना नक्कीच अडचण येत असते. अशा असे जर ब्लाऊज पीस असेल तर घाई कधीच करू नका शिवण्याची, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर ही डिझाईन किती आली, तर याचा मध्यंतर आपल्याला काढायचा आहे. समजा आपण दहा इंच धरू तर पाच इंच याचा मधला पॉईंट आलाय. तर आपण एक लाईन आखून घेऊ. आपण एक म्हणजे सोपी पद्धत आहे, हा दोन्ही बाजूचा सेंटर एकदम परफेक्ट असा येऊन जाईल, म्हणजे आपल्याला टेन्शन राहणार नाही. आता याच्या खाली आपल्याला जास्त पण कपडा घ्यायचा नाही, कारण ते चांगलं दिसणार नाही. तर आपल्याला एवढा कपडा सगळा कट करून टाकावा लागेल. ज्यावेळेस आपण शिवतो तर ही शिलाई आपली डायरेक्ट इथपर्यंत आली पाहिजे. तर आपण याच्यावर बरोबर आपली बाही ठेवू, म्हणजे आपल्याला कमी जास्त किंवा मागं पुढं काहीच होणार नाही आणि दोन्ही बाहीला सेम पद्धतीने हा डिझाईन येऊन जाते. तर आपण याची कटिंग करू. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. ते दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. अशा पद्धतीची झाली ही बाही कटिंग. तर आपण पाठीचा भाग बघू. असं काय नाही, बाहीचा अगोदर कट करा, तर पाठीचा भाग जरी कट केला तरी चालते, पण अगोदर आपल्याला पाहायचं आहे का कपडा पुरणारा आहे का नाही. कधी कधी काय होतं, पाठीचा साईज पण जास्त जर असेल तर त्यावेळेला प्रॉब्लेम येऊन जातो. तर मग तुम्ही अगोदर पाठीचा भाग जरी कट केला तरी चालते, पण आता हा छोटा ब्लाऊज असल्यामुळं मला काही अडचण नाही आली. आता आपण काय करूया, जेवढं आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं अर्धा इंच आपल्याला खाली कपडा सोडायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला वरचा भाग ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची कटिंग करायची आहे.
हा झाला आपला पाठीचा भाग कट करून. तर आपण फ्रंट भाग कट करूया. तर आता कपडा बऱ्यापैकी आहे, तुम्ही कसा जरी ठेवला तरी काही अडचण नाही, पुरणार हा कपडा. अशा पद्धतीने जवळजवळ पूर्ण ब्लाऊज हा कटिंग पूर्ण झाला आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत एकदा मी सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर माझं काम चालतंय, वेगवेगळं काम चालतंय, एकच काम मी दोन्ही चॅनलवर टाकीत नाही. तर अशी झाली ब्लाऊजची कटिंग.